महाराष्ट्र शासनाकडून तासगावच्या वसंतरावदादा पाटील महाविद्यालयाचा सन्मान. तासगाव महाविद्यालयाने दाखवलेला आदर्श इतरांसाठी मार्गदर्शक, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील. संकटातून संकल्पाकडे महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या आवाहनाला साथ देत तासगावच्या पद्मभूषण डॉक्टर वसंतरावदादा पाटील महाविद्यालयाने मराठवाड्यातील पूरग्रस्त RYP कला महाविद्यालय, विहा मांडवा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यास वह्या, पेन, बॅग असं किट, कपडे, खाद्यपदार्थ व आर्थिक मदत करून संकटात सापडलेल्यांना आधार देण्याचे काम केले होते. महाविद्यालयातील गुरुदेव कार्यकर्त्यांनी व विद्यार्थ्यांनी पूरग्रस्त भागात भरीव मदत केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचा उच्च व तंत्रशिक्षण विभाग, उच्च शिक्षण संचालनालय आणि प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे मॉडर्न कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, शिवाजीनगर, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने पूरग्रस्त भागात मदत केल्याबद्दल श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे अर्थसहसचिव आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे CEO Kaustubh Gawade, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक अण्णासाहेब बागल, शुभम सुवासे यांचा सन्मान उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष डॉक्टर गजानन एकबोटे या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या सन्मान सोहळ्यात बोलताना उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले, शैक्षणिक संस्था ह्या केवळ शिक्षणापुरत्या मर्यादित न राहता सामाजिक बांधिलकी जपतात, हे अत्यंत अभिमानास्पद आहे. तासगाव महाविद्यालयाने दाखवलेला आदर्श इतरांसाठी मार्गदर्शक आहे. या कार्यक्रमाला श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेतील कोल्हापूर, इचलकरंजी, सातारा महाविद्यालयातील प्राचार्य, मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माणूस समाजाचं काही देणं लागतो या भावनेने पूरग्रस्त भागात मदत करण्याचे आवाहन प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे यांनी महाविद्यालयातील सहकारी प्राध्यापकांना, विद्यार्थ्यांना केले होते. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. महाविद्यालयात जमा झालेली भरघोस मदत कार्यक्रम अधिकारी डॉक्टर तातोबा बदामे, डॉक्टर नितीन गायकवाड, डॉक्टर दत्ता गुंजाळ, सचिन कदम यांनी दत्तक RYP कला महाविद्यालय, विहामांडवा येथे पोहोचवली व महाविद्यालयाशी ऋणानुबंध कायम ठेवले. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
ओके, सगळे समोर इकडे.
Next Mentor College, I invite Lal Bahadur Shastri Mahavidyalaya Satara, Principal Dr. Satish Vyavahare sir and Dr. Deepak Jadhav sir.
Okay, समोर इकडे.
Please come on the stage.